आज मी बनवत आहे स्पायसी मन्चुरियन नूडल्स. आहे तर ही मॅगीच, पण तिचा लेवल एक व्हर्जन अप आहे. मॅगी म्हटलं तर फक्त दोनच मिनिट लागतात बनवायला. मला पण फक्त दोनच मिनिट लागले आणि याचा सुगंध एवढा ऑसम होता ना. पहिले मी डाऊटमध्ये होते मंचुरियन टेस्ट कसा लागेल वगैरे, पण जेव्हा मी एकदा बनवलं आणि तेव्हा खाल्लं ना, एवढं ऑसम लागलं ना, तुम्ही सुद्धा ट्राय करू शकता. जेव्हा कधी मला जेवण बनवायचा कंटाळा येते ना, मी मॅगीच खाते. बनवायला पण दोन मिनिट लागतात आणि खायला पण दोन मिनिट लागतात. मी फर्स्ट टाईम मॅगीचा स्पायसी मंचुरियन फ्लेवर टेस्ट केला, त्यामुळे मी सांगू शकते की हां, हे मी आता रिपीट करेल, पुन्हा खाईल. हा फ्लेवर खूपच छान लागला मला. मी आता हेच ट्राय करेल नेहमी. Yes, of course. घरात थोडं गाजर होता, थोडंसं गाजर टाकलं त्यात, थोडीशी धनिया टाकली गार्निशिंगसाठी. जस्ट प्लेट माझी किती सुंदर दिसतीये ना. तुम्हाला माझा व्लॉग कसा वाटला? तुम्हाला आवडला असेल तर प्लीज लाईक करा, कमेंट करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूत पुढच्या व्लॉगमध्ये. Bye bye.